भोकर शहरामध्ये भोकर नगरपालिकेची निवडणुकीचा रणधुमाळी सुरू झालेली आहे. तर अशात राष्ट्रवादी पक्षाची आपल्या काय भूमिका असेल आणि आपल्या आपल्याकडून काय अपेक्षा आहे आणि आपण आतापर्यंत नगरपालिकेचा कारभार कशा पद्धतीने बघितला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर शहरामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ते म्हणल्याप्रमाणे रणधुमाळी या ठिकाणी सुरू झाली. गेले पंधरा वर्ष ज्याच्या हातामध्ये भोकरच्या सर्व तमाम जनतेनं सत्ता दिली, त्यांच्याकडे नगरपालिका आली तशी त्यांच्याकडेच दिली, परंतु असलेले सत्ताधारी या ठिकाणी अशोकराव चव्हाणच्या माध्यमातून जे नगरपालिकेचा जे कारभार या ठिकाणी चालला, निव्वळ कारभार बोगस कारभार या ठिकाणी चालू आहे. केवळ या ठिकाणी निधी आणलो म्हणून सांगायचं, आम्ही पाचशेचा निधी आणला, दोनशेचा निधी आणला, हजाराचा हजार कोटीचा निधी आणला, निव्वळ भाषणामध्ये घोषणा या ठिकाणी करायच्या आणि ज्यावेळेस निधी आणला ते कामच राहायचं नाही. पैसे तर आले म्हणायचे, काम शंभर कोटीचं आणि हजार कोटीचं बिल या ठिकाणी अशी परिस्थिती झाली. आणि दलालाचं राजकारण त्या नगरपालिकेमध्ये. आता जे उभा टाकलेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार केवळ त्या ठिकाणी दलाल आहे, एक नंबरचा दलाल. कशा पद्धतीने या ठिकाणी एका एका समजा उदाहरणार्थ गुंठेवारी आहे, गुंठेवारीचा भाव एकशे त्रेचाळीसला किती पैसे, घरकुलाला किती पैसे, या अशा बांधकामाच्या परवान्याला किती पैसे, असे वेगवेगळ्या कामासाठी त्यांनी त्या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरिबाला एवढा या ठिकाणी खर्च येतो सांगायचं. तिथं म्हणजे नगरपालिकेला एखाद्या कामासाठी पाचशे रुपये जर खर्च येत असेल तर पन्नास हजार रुपये द्या म्हणायला. हे गेली पंधरा वर्षापासून या ठिकाणी लूट चालू आहे आणि ज्याच्या ज्याच्या हातामध्ये या ठिकाणी त्यांनी सत्ता दिली, नगराध्यक्ष केलं, त्यांनी काय केलं, नांदेडसारख्या शहरामध्ये घरं बांधले, भोकरसारख्या शहरामध्ये मोठमोठ्या बिल्डिंगी बांधल्या, अनेक उद्योगधंदे या ठिकाणी या भोकरच्या नगरपालिकेच्या या पैशावर त्या ठिकाणी सुरू केले आणि जनतेची दिशाभूल केली. आता यावेळेस काय करणार आहेत, यावेळेस केवळ त्यांचं धोरण असं आहे, पैसा द्यायचा, मतदान घ्यायचं, पुन्हा आपलं काम भ्रष्टाचारातून सुरू करायचं आणि निव्वळ पैशावर या ठिकाणी मतदान घेण्याचं काम आज करायला लागलं. आणि मतदारही आमचा या भोकरचा या ठिकाणी भोळा भाबडा, मतदारालाही काही एवढं काय म्हणजे हुशार, परंतु आताच्या परिस्थितीमध्ये मतदारही एवढा हुशार झाला. आता या ठिकाणी सांगायला लागले, आता सत्ता या ठिकाणी कोण्याही ऐऱ्या गैऱ्याच्या हातामध्ये द्यायचं नाही. आज महाराष्ट्रामध्ये अजित दादा पवार सारखा मुख्यमंत्री असलेले त्यांनी आपली ताकद जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी खर्च घालत आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी या ठिकाणी देऊन प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर या ठिकाणी विकास करण्याचं काम त्या ठिकाणी केलेले आहे. म्हणून अजितदादाची जी पार्टी आहे, आज अजितदादासारखा माणूस जो बोलायचं तेच करायचं, जैसा म्हणजे म्हणतात ना बोलावे तसे चालावे, अशी भूमिका फक्त एक महाराष्ट्रामध्ये जो नेता आहे तो म्हणजे अजितदादाजी पवार. त्यांच्या या नेतृत्वाखाली आमच्या नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार कंधार लोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रतापजी पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली या नांदेड जिल्ह्यामधून या वेगवेगळ्या या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका होत आहे आणि आज राष्ट्रवादीमध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून उमेदवार उभा टाकलेला आहे. सक्षम उमेदवार आहे, गोरगरिबाची सेवा करणारा उमेदवार या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादीमधून प्रत्येक प्रभागामधून या ठिकाणी उभा टाकलेला आहे. म्हणून आज लोकांचाही दृष्टिकोन आज असं झाला की यावेळेस राष्ट्रवादी पार्टीला मतदान करून या भोकरच्या नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा अजितदादा पवारांचा या ठिकाणी झेंडा फडकायचा या ठिकाणी ठरवलेला आहे. म्हणून लोकांचं आज या ठिकाणी पूर्ण मनस्थिती अशी झाली की केवळ आणि केवळ राष्ट्रवादीची निशाणी आहे घड्याळ, या घड्याळ निशाणीवर बटन दाबून तिन्हीच्या तिन्ही प्रभागामधून जसं एक नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणजे मी नागनाथ स्वतः गिसेवाड या ठिकाणी उभा टाकलेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक प्रभागामध्ये उदाहरणार्थ एक ठीक नऊ नंबर नऊ नंबर प्रभागामध्ये जुने आमचे मित्र आणि या नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि या भागातले धडाडीचे कार्यकर्ते सुभाषरावजी घंटलवाड यांचे चिरंजीव संजयजी घंटलवाड या ठिकाणी उभा टाकलेले आहे. दुसरे त्या ठिकाणी हनुमंते हनुमंते म्हणून आहेत सर, त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्या या ठिकाणी उभा टाकलेल्या आहेत. एक चांगली प्रतिमा असलेली व्यक्ती या ठिकाणी आहे. म्हणून या प्रभागातून आम्ही शंभर टक्के आपल्याला सांगू इच्छितो, आमचे दोन्हीचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आणि भोकरच्या या पूर्ण प्रभागामध्ये राष्ट्रवादीचे पूर्ण उमेदवार आमचे निवडून येणार आणि माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्यावर या ठिकाणी जनतेने पूर्वी ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या काळामध्ये सतरापैकी चौदा माणसं माझ्या मला निवडून दिले होते माझ्यासोबत आणि आम्ही एक चांगलं पाच वर्ष एक चांगलं प्रशासन या भोकर शहरामध्ये आम्ही चालवलो. तेव्हाची आठवण या लोकांना आहे की आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून जे गिसेवाड या ठिकाणी उभा टाकलेले आहे, त्यांच्यासोबत त्यांचे उमेदवार उभा टाकलेले आहे आणि या राष्ट्रवादीच्या त्या सर्व उमेदवाराला आम्ही प्रत्येक प्रभागामधून निवडून देण्याची जबाबदारी इथल्या मतदारांनी घेतली. म्हणून सर्व मतदारांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही आम्हाला निवडून द्या, येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये या भोकरच्या या पूर्ण ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी शंभर टक्के आम्ही करू असं आश्वासनही या ठिकाणी देतो. आणि विशेष या ठिकाणी सांगतो तुम्हाला की लाडकी बहिणीचेही पैसे अजितदादाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येत आहेत. अजून या ठिकाणी जे काही आपल्याला ज्या काही समस्या आहेत त्या सुद्धा सोडवण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी आज घेतो आहे. आम्ही जो बोलतो तेच करतो आम्ही.
जेव्हा आम्हाला निवडून दिल्यानंतर जे काम केलं ते केलं आणि अजूनही तुम्हाला सांगतो जे काय असेल ते काम या ठिकाणी करू. भ्रष्टाचार मुक्त या ठिकाणी नगरपालिका आपली झाली पाहिजे, हा दृष्टिकोन या ठिकाणी आमचा आहे. तुम्ही उमेदवार बघा, आज भारतीय जनता पार्टीला दोन वार्डामध्ये उमेदवारच नाही. एवढी मध्ये राष्ट्रीय लेवलची भारतीय जनता पार्टी आज वार्ड प्रभाग दहा मध्ये, प्रभाग सहा मध्ये त्यांचा एकही उमेदवार भारतीय जनता पार्टीचा नाही. एवढी नामुष्की त्यांच्यावर या ठिकाणी ओढल्या गेलेली आहे आणि म्हणतात की या ठिकाणी आम्ही काम करू. आम्ही इतके वर्ष या ठिकाणी काम केलं, काय केले? भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कुठलंच काम केलं नाही, म्हणून आज आजच्या त्यांच्यावर वेळ अशी आली की त्यांना उमेदवार भेटत नाही. तुम्ही उमेदवार बघा, दुसरे या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते बघा. आणि आज आमच्यासारखे सक्षम सर्व काम करणारे जे उमेदवार आमच्या प्रभागा प्रत्येक प्रभागामध्ये या ठिकाणी उभा टाकलेले आहेत, सर्व भोकरच्या या सर्व मतदारांना माझे हात जोडून नम्र करतो याची विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी कोणत्याही आमिषाला बळी न पडता, कोणत्याही भूलतापाला बळी न पडता येत्या दोन तारखेला घड्याळ या निशाणीवर बटन दाबायचं आहे आपल्याला. एक अध्यक्षाचं बटन, दुसरे प्रभागामधून जे आपले उमेदवार उभा टाकलेले आहेत त्या त्या प्रभागामधल्या त्या उमेदवाराच्या त्या निशाणीवर बटन दाबावं आणि घड्याळीच्या तिन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून द्यावं. अध्यक्ष आणि दोन उमेदवार या तिघांना निवडून द्या. आणि भोकरचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी आमच्यावर टाका, त्याच्यामध्ये आम्ही कधीच कमी पडू पडू देणार नाही, एवढा ठाम विश्वास या ठिकाणी आपल्याला देतो. थांब.